राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत बाबुळगाव येथे तालुकास्तरीय समन्वय सभा संपन्न झाली. दिनांक तीस सप्टेंबर रोजी तालुका बाबुळगाव येथे राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम कायदा दोन हजार तीनची प्रभावी अंमलबजावणी करिता तालुकास्तरीय समन्वय व संनियंत्रण समितीची सभा अ, तालुका दंडाधिकारी सौ मीरा पागोरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सभेमध्ये मागील सभेचे इतिवृत्त वाचन करण्यात आले. गट विकास अधिकारी सौ उज्ज्वला ढोले यांनी पंचायत समिती कार्यालयामधील सर्व कर्मचारी यांना कोणत्याही तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन कार्यालयात करू नये याबाबत सक्त निर्देश देखील दिले आहेत. बाबुळगाव येथील सर्व शाळांचे सर्वेक्षण व शाळा तंबाखूमुक्त करण्यात आलेल्या आहेत. तसेच तंबाखूजन्य पदार्थ विक्री करताना त्यावर अनधिकृत व नियमबाह्य विक्री करत असणाऱ्यांवर कारवाईचे आदेश तालुका दंडाधिकारी मीरा पागोरे यांनी पोलीस निरीक्षक यांना दिले आहे. तालुक्यातील सर्व आरोग्य संस्था, कार्यालय, सार्वजनिक ठिकाणी व शाळांमधून तंबाखू वापर विरोधी कार्यवाही सर्व कार्यालयांनी कराव्यात व दंड देखील आकाराव्यात, असे त्यांनी या सभेत अ, ठराव घेण्यात आलेला आहे.